पाहिजे. ते पूर्वी राष्ट्रवादीसोबत असल्याचे पुरावे काही गवळी नावाच्या एका त्यांच्याच कार्यकर्त्यांनी दिलेले आहेत आणि त्यामध्ये काही गैर अजिबात नाही. मी पवार साहेबांच्या बरोबर होतो, त्यामुळं तुम्ही ते पवार साहेबांच्या बरोबर असणं हे काय महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये चुकीचं नाही आहे. तुम्ही त्यांच्यासोबत राहा, त्यांच्यासोबत राहायला हरकत नाही आहे. परंतु आंदोलन जे आहे ते थोडंसं थांबवलं पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. आणि मराठा समाज आरक्षण मिळालंच पाहिजे. मी सर्वात अगोदर मी गेलेली आहे. आमच्या आरक्षणाला धक्का न लावता आम्हाला पण आरक्षण द्या. आणि आपले अण्णासाहेब अण्णासाहेब पाटील ना जावळे अण्णासाहेब जावळे पाटील जे होते ते लातूरचे होते आणि एकदा लातूरमध्ये त्यांची आणि माझी भेट झाली आणि शालिनीताई पाटील यांचं म्हणणं असं होतं की आरक्षण जे आहे ते आर्थिक निकषावर द्यायचं सगळंच आरक्षण.
जावळे छावा छावा छावा.
मी पुन्हा पुन्हा सांगत होतो की आमचं आरक्षण जातीच्या आधारावर आहे, ते कोणाला हिसकावून घेता येणार नाही. तुम्हाला काय पाहिजे असेल तर सांगा, आम्ही तुमच्यासोबत आहोत, आम्ही गोरगरीब माणसं आहोत, आमच्या मागे तुम्ही लागू नका. आणि मग मला अण्णासाहेब म्हणाले की मी शालिनीताईंच्या सोबत होतो, मी त्यांना महाराष्ट्रभर सगळ्या ठिकाणी घेऊन गेलो. पण मला नंतर वाटलं की बाबा जे होणार नाही ते उगीच मागून उपयोग नाही, म्हणून मराठा समाजाला आरक्षण द्या, ते आर्थिक निकषावर सगळ्यांना द्या, असा विषय हा फार लांबचा विषय आहे. आणि मग अण्णासाहेब जावळेंची आणि माझी एक बैठकी झाली एका ठिकाणी, कार्यक्रम झाला होता आमचा. आम्ही मुंबईला एकदा भेटलो होतो. ते आजारी असताना पुण्याच्या हॉस्पिटलमध्ये जाऊन मी त्यांना भेटून आलो होतो. आणि अत्यंत ॲक्टिव्ह असणारे त्या नेते होते. त्यांनी मराठा समाजासाठी छावा संघटनेचं मोठं काम केलेलं आहे. त्यामुळं मराठा समाजाच्या आरक्षणाचा विषय आता म्हणजे जसा सुटल्यासारखा आहे आणि त्याचं क्रेडिट जे आहे ते मराठा समाजाला तर आहेच आहे, पण मराठा समाजाचं नेतृत्व म्हणून जरांगे पाटील यांना त्याचं मोठं श्रेय आहे. त्यांच्यामुळं हे मराठा समाजाच्या आरक्षणाचं एक दिवसाचं अधिवेशन झालं. त्यानंतर ते मुंबईकडे कूच करून आले आणि वाशीमध्ये मुख्यमंत्र्यांची भेट झाली, म्हणजे मुख्यमंत्री तिथं गेले आणि त्यांना त्या ठिकाणी उपोषण त्यांच्या मागण्या मान्य करून त्यांनी उपोषण सोडलं होतं. त्यामुळं आता पुन्हा पुन्हा उपोषण जास्त लांबू नये असं आमचं म्हणणं आहे. आणि बाकीचं जर आता एकतर आणि जर ते त्यांना लोक म्हणत असतील की शरद पवारांचा माणूस आहे, हां, जर त्यांना म्हणत असतील की शरद पवारांचा माणूस आहे तर त्यांनी तसं जाहीर करायला हरकत नाही की मी शरद पवारांचा माणूस आहे म्हणून. त्यामुळं तसं काही जाहीर करण्याची गरज नाही, पण ठीक आहे, बाबा त्यांनी सरकारला अल्टिमेटम दिलं, सरकारने मान्य केलेलं आहे आणि कायद्यापेक्षा माणूस मोठा नाही. कायद्यामध्ये कुणी जर सापडला तर त्याला कायदा सोडत नाही आहे. आणि त्यामुळं जरांगे पाटील यांनी सांभाळून थोडंसं बोललं पाहिजे असं आमची त्यांना विनंती आहे. त्यांची मराठा समाजाला आवश्यकता आहे. मी मेलो तरी चालेल असं ते म्हणतायत, पण आम्ही तुम्हाला मरू देणार नाही आणि तुम्हाला कुणी गोळ्या घालणार नाही आहे. उलट तुम्ही जर गोळ्या घालल्या म्हणजे तुम्हीच गोळ्या घालाली अशी अशी तुमची भाषा असते. त्यामुळे ठीक आहे, तर गोळ्या घालण्याचा विषय नाही आहे. लोकशाहीमध्ये सगळ्यांना आपली बाजू मांडण्याचा अधिकार आहे, तर त्यांनी आपलं आंदोलन थांबवावं अशी त्यांना आपली विनंती आहे.